देशाच्या रिझर्व्ह बँकेने अलीकडेच एक मोठा निर्णय घेतलेला आहे. आता हा निर्णय आहे भारतीय बँकामध्ये आणखीन पैसा ओतण्याचा. आता रिझर्व्ह बँक देशाच्या बँकिंग सिस्टीममध्ये तब्बल दोन लाख कोटी रुपये टाकणार आहे. आता मित्रांनो, सध्याच्या या आर्थिक परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर हे पाऊल उचलायचं आरबीआयचं म्हणणे नाही. आता आरबीआयने म्हटलं की या बँकामध्ये कॅश फ्लो वाढवण्यासाठी आणखीन उपाययोजना केल्या जात आहेत. आता पण रिझर्व्ह बँकेच्या या निर्णयावरती अनेक प्रश्नही उपस्थित केले जात आहेत. आता मित्रांनो, आरबीआय अचानक बँकामध्ये एवढा मोठा पैसा कसा टाकतो हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आता हा पैसा कसा टाकला जाईल हा तर एक मोठा प्रश्न आहे आणि अलीकडच्या काळात रुपयाच्या झालेल्या प्रचंड घसरणीमुळे हे पाऊल उचलणं आवश्यक असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. आता मित्रांनो, मात्र यामुळे महागाई आणखीनच वाढू शकते अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. आता मित्रांनो, हा सगळा विषय नेमका काय आहे आणि आरबीआयनं बँक सिस्टीममध्ये दोन लाख कोटी रुपये टाकण्याचा निर्णय का घेतला आणि हे पैसे बँकामध्ये कसे टाकले जातील आणि याचा परिणाम काय होऊ शकतो समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही पाहताय लोकमंच. आता मित्रांनो, सगळ्यात आधी रिझर्व्ह बँकेने हा निर्णय का घेतला ते पाहूयात. आता रिझर्व्ह बँकेने अलीकडेच देशाच्या आर्थिक स्थितीचा विस्तृत आढावा घेतलेला होता आणि यानंतर आढावा घेतल्यानंतर आरबीआयच्या लक्षात आलं की देशांच्या बँकाची जी लिक्विडिटी आहे ती टाईट झालेली आहे आणि त्यामुळे आरबीआयनं बँकिंगची सिस्टीममध्ये तेवीस बिलियन डॉलर्स म्हणजेच दोन लाख कोटी रुपये टाकण्याचा हा मोठा निर्णय घेतलेला आहे. आता आरबीआयनं हा निर्णय का घेतला हे समजण्यासाठी लिक्विडिटी काय असतं हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता लिक्विडिटी म्हणजे काय की बँकिंग सिस्टीममध्ये उपलब्ध असलेला फंड म्हणजेच बँकेकडे असलेला पैसा किंवा अशी रक्कम जिचा वापर बँक कर्ज देण्यासाठी किंवा इतर कामांसाठी करू शकतो. आता उदाहरणार्थ द्यायचा झालं तर समजा एखाद्या बँकेकडे शंभर रुपये आहेत. आता त्याच्यापैकी पंच्याण्णव रुपये बँकेने ऑलरेडी कर्ज म्हणून दिले. याचा अर्थ बँकेकडे फक्त पाच रुपये लिक्विडिटी उपलब्ध आहेत. आता एवढ्या कमी पैशात बँक नवीन कर्ज देऊ शकत नाही. याचा अर्थ बँकेची लिक्विडिटी टाईट आहे. आता नवीन कर्ज देण्यासाठी बँकेला आणखीन कॅशची आवश्यकता लागते. आता हाच कॅश रिझर्व्ह बँक उपलब्ध करून देणार आहे. आता याता देशाच्या बँकांची लिक्विडिटी टाईट झाली का नाही हे पाहूयात. आता बँकामध्ये ही स्थिती तेव्हा निर्माण होते जेव्हा मोठ्या प्रमाणात लोन देते, त्यामुळे बँकेकडे रिझर्व्ह फंड शिल्लक राहत नाही. पण भारतीय बँकांची ही स्थिती होण्यामागे आणखी एक गोष्ट कारणीभूत आहे. आता गेल्या काही महिन्यात डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपया वेगाने कोसळलेला आहे आणि सध्या एका डॉलरची किंमत जवळपास एक्क्याण्णव रुपयेपेक्षा जास्त आहे आणि ही ऑल टाइम लोला आहे. आता रुपया आणखीन कोसळू नये यासाठी आरबीआयला वारंवार हस्तक्षेप करावा लागतोय. आता हस्तक्षेप म्हणजे काय तर आरबीआय आपल्याकडे असलेले डॉलर्स मोठ्या प्रमाणात विकते आणि त्या बदल्यात रुपया खरेदी करते.
याचा परिणाम काय होतो तर आरबीआयनं रुपया न रुपया खरेदी केल्यामुळे देशाच्या बँकिंग सिस्टीममधून कॅश फ्लो कमी झाला आहे आणि त्यामुळे साहजिकच बँकांची जी लिक्विडिटी आहे ती कमी झालेली आहे. आता मित्रांनो, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर रुपयाच्या सततच्या घसरणीमुळे आणि तो वाचवण्यासाठी रिझर्व्ह बँकेला करावा लागत असलेल्या हस्तक्षेपामुळे ती सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता हे आणखीन होऊ नये, या बँकांची लिक्विडिटी वाढावी यासाठी रिझर्व्ह बँकेनं देशाची जी बँकिंग सिस्टीम आहे तब्बल दोन लाख कोटी रुपये टाकण्याचा हा मोठा निर्णय घेतलेला आहे. आता आरबीआय नेमकं काय करणार आहे ते पाहूयात. आता मित्रांनो, आरबीआय बँकामध्ये तीन मार्गांनी पैसा टाकणार आहे. त्याच्यामध्ये पहिला मार्ग आहे सरकारी बॉन्डची खरेदी करणं. आता रिझर्व्ह बँकेनं पुढच्या पंधरा दिवसात एक लाख कोटी रुपयांची योजना आखलेली आहे. आता या योजनेनंतर आरबीआयनं पंधरा फेब्रुवारी पन्नास हजार कोटी रुपयाचं सरकारी बॉन्ड्स खरेदी करणार आहे आणि त्यानंतर बारा फेब्रुवारीला आणखी पन्नास हजार कोटी रुपयाची सरकारी बॉन्ड्स खरेदी केली जातील. आता हे सरकारी बॉन्ड्स देशातल्या बँकाकडे आहेत, म्हणजेच काय तर बँकांकडून सरकारी बॉन्ड्स खरेदी केल्यानंतर या बँकांना आरबीआय कडून पैसे मिळेल. आता अशा प्रकारे बारा फेब्रुवारीपर्यंत देशातल्या बँकिंग सिस्टीममध्ये एक लाख कोटी रुपये जमा होतील. आणि त्यानंतर दुसरा मार्ग आहे तो म्हणजे फॉरेक्स स्वॅप. आता हे आरबीआय कडे येत्या चार फेब्रुवारी करणार आहे आणि याचा अर्थ काय तर चार फेब्रुवारीला आरबीआय एक अग्रीमेंट करणार आहे आणि या अग्रीमेंटनुसार आरबीआय बँकांकडून डॉलर्स घेणार आहे आणि त्या बदल्यात बँकांना रुपये देणार आहे. आता तीन वर्षांनी आरबीआय तेच डॉलर बँकांना परत देणार आणि त्या बदल्यात त्यांच्याकडून रुपये परत घेतले जाणार. यालाच फॉरेक्स स्वॅप असं म्हटलं जातं. आता हे तर सध्या आरबीआय दहा बिलियन डॉलर्स म्हणजे जवळपास नव्वद हजार कोटी रुपयाचा करणार आहे. आता मित्रांनो, तिसरा मार्ग आहे तो म्हणजे व्हेरिएबल रेट रेपो. आता याच्यामध्ये आरबीआय येत्या तीस जानेवारीला हा रूल्स लागू करणार आहे. आता हे नेमकं काय असतं हे समजून घेऊयात. त्याच्यामध्ये कोणतीही बँक जेव्हा आरबीआय कडून पैसे उधार घेते तेव्हा त्या बँकेला त्याच्यावर व्याज चुकावं लागतो. आता यालाच रेपो रेट असं म्हणतात. आता सध्या रिझर्व्ह बँकेचा रेपो रेट पाच पॉईंट पंचवीस टक्के एवढा आहे. आता आरबीआय दर दोन महिन्यांची रेपो रेट बदलत असतं, पण तीस जानेवारीला या रेपो रेटची बोली लावली जाईल. म्हणजेच जी बँक जास्त रेपो रेट द्यायला तयार होईल त्या बँकेला आरबीआय कडून त्या रेपो रेटवरती लोन दिलं जाईल आणि अशा प्रकारे पंचवीस हजार कोटी रुपयांचं लोन आरबीआय कडून दिलं जाणार आहे. आता या तीन मार्गांनी आरबीआयचं पुढच्या काही दिवसात बँकिंग सिस्टीममध्ये तब्बल दोन लाख कोटी रुपये टाकणार आहेत आणि या देशाच्या आर्थिक परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर हे कारण गरजेचं असल्याचं आरबीआयचं म्हणणं आहे. मात्र यामुळे महागाई वाढू शकते असं काही बोललं जाते आणि यात किती तथ्य आहे ते पाहूयात. आता मित्रांनो, अनेकांच्या म्हणण्यानुसार आरबीआय बँकिंग सिस्टीममध्ये दोन लाख कोटी रुपये टाकणार आहे. आता याचा अर्थ मार्केटमध्ये पैशाचा फ्लो वाढून महागाई आणखीन वाढू शकते, पण सध्या तरी असं होण्याची शक्यता फारशी कमी आहे, कारण आरबीआय काही नव्या चलन प्रिंट करणार नाहीये. तसं केलं तर महागाई वाढण्याचा धोका असतो. जेव्हा का मार्केटमध्ये नवीन पैसा येतो किंवा चलन येतो, त्यामुळे मार्केट अजून किंवा महागाई अजून वाढते. आता त्याच्यामध्ये देशाच्या बँकिंग सिस्टीममध्ये मोठा वित्तीय तूट निर्माण झाली आहे आणि आरबीआय ही तूट भरून काढण्यासाठी बँकिंग सिस्टीममध्ये पैसा टाकणार आहे. जर आरबीआयनं न पैसा टाकला तरीही बँकांकडे कर्ज देण्यासाठी रोख रक्कम शिल्लक राहणार नाही. आता त्यामुळे व्याज दरामध्ये मोठी वाढ होईल. आता व्याज दर वाढला तर वस्तूंच्या उत्पादनाचा खर्च वाढून उलट महागाई वाढू लागली असती. आता आरबीआय हे सगळं रोखण्यासाठी बँकिंग सिस्टीममध्ये पैसा टाकत आहे आणि यामुळे व्याज दर स्थिर राखायला मदत होणार आहे. आता त्यामुळे सध्या तरी आरबीआयनं बँकिंग सिस्टीममध्ये पैसा टाकला तर महागाई वाढण्याची शक्यता दिसत नाहीये. पण असं असलं तरी सध्या रुपयाची सातत्यानं जी घसरण होत आहे, ही घसरण अजूनही थांबलेली नाहीये आणि या घसरणीमुळेच ही सगळी परिस्थिती निर्माण होत आहे. त्यामुळे भविष्यात जी रुपयाची घसरण थांबवण्यासाठी आरबीआय काय उपाययोजना करतं हे पाहणं देखील खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जी बँकांची लिक्विडिटी मेंटेन ठेवण्यासाठी आरबीआयनं बँकिंग सिस्टीममध्ये दोन लाख कोटी रुपये टाकण्याचा निर्णय घेतलाय, याची चर्चा आता सगळीकडेच व्हायला लागली आहे. आता मित्रांनो, तुम्हालाही आरबीआयच्या निर्णयाबाबत नेमकं काय वाटतं, तुमची मतं आणि तुमची जी प्रतिक्रिया आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लोकमंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.